काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ चित्रा दीपक सातोनकर, राहणार खारघर, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. चित्राताई सांगतात, श्री महाराजांची असीम कृपा व वात्सल्य प्रेम दर्शवणारा एक अनुभव मी आपणास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तसा 1996 पासूनच मला श्रींचा सहवास लाभलेला आहे. आमचे कुटुंब मोठे व व्यावसायिक. त्यावेळी आम्ही नांदेडला राहत असू. आमचा पिठाच्या गिरणीचा व्यवसाय होता, तो मी सांभाळत असे. पण धुळीची ॲलर्जी असल्याने रोज थोडी थोडी धूळ नाकातोंडात जाऊन 2011 ते 12च्या दरम्यान मला प्रचंड खोकला झाला. श्वास घ्यायला देखील त्रास होत असे. त्यावर नांदेडला सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट झाल्या, सगळ्या तपासण्या झाल्या, पण विशेष असा काही फरक पडला नाही. माझे वजन खूप कमी झाले होते. दोन्ही मुले बाहेरगावी शिकण्यासाठी होती. घरी मी आणि माझे यजमान असत, पण ते देखील दिवसभर ऑफिसमध्ये. सांगायचं म्हणजे तेव्हा मला मानसिकदृष्ट्या श्रींनी खूपच सांभाळले. एकदा एक नातेवाईक सहजच आमच्याकडे आले असता त्यांनी माझी अशक्त झालेली तब्येत पाहिली व ते म्हणाले, वहिनींना औरंगाबादला सिग्मा हॉस्पिटलमध्ये न्या, तिथे आपल्या ओळखीचे डॉक्टर आहेत, त्यांना दाखवा. तत्पूर्वी मी थोडी आशा सोडून दिली होती, पण पुन्हा आशेचा किरण दिसला. मी श्रींकडे मोठ्या आशेने पाहिले व सर्व त्यांच्या कानावर घालून मी, माझे यजमान आणि मुलगा औरंगाबादला गेलो. मुलगा त्यावेळी फार मोठा नव्हता. आधीचे सर्व रिपोर्ट्स पाहून डॉक्टर म्हणाले, एक एक्सरे काढूया. सांगायचं म्हणजे नांदेडला एवढी ट्रीटमेंट झाली, पण एक्सरे कोणी काढला नव्हता. मग एक्सरे काढला. फुफ्फुसात प्रचंड गाठी निर्माण झाल्या होत्या. ते बघून आपापसात विचारविनिमय करण्यासाठी तिथल्या डॉक्टरांनी त्यांची मीटिंग घेतली.
असा पेशंट अजून जिवंत कसा, याचे त्यांना राहून राहून आश्चर्य वाटत होते. त्यात जे मुख्य स्पेशालिस्ट होते ते आमचे नातेवाईक होते. त्यांनी मुलाला, यजमानांना आणि बरोबर असलेल्या माझ्या धाकट्या भावाला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावले आणि स्पष्ट सांगितले, आता इलाज होणे शक्य नाही, या जास्तीत जास्त 8 दिवस जगतील. हे ऐकून सगळे घाबरून गेले. मी बाहेर बसलेले होते. डॉक्टरांनी मला आत बोलावून विचारले, तुम्ही श्वास कसा घेता? तोंडाने घेते, असे मी म्हणाले. मला काय झालंय ते सांगा, मला काहीही वाटणार नाही, मी मनाने खंबीर आहे, असे मी म्हणाले. तेव्हा अत्यंत गंभीरपणे ते म्हणाले, तुम्हाला श्वासनलिकेचा TB झालाय आणि आता काही इलाज होऊ शकत नाही. तरी उद्या आपण बाकीच्या टेस्ट करू, पण काही फायदा होईल असे वाटत नाही. पुढे ते यजमानांना म्हणाले, 8 दिवसांचे औषध देतो, या राहिल्या तर पुन्हा या, नाहीतर जय श्रीराम. कसे कोणास ठाऊक, पण त्यावेळी हे ऐकून देखील मी श्री महाराजांच्या भरवशावर निश्चिंत राहिले. श्रींनीच मला हिंमत दिली. नंतर आम्ही पुन्हा नांदेडला आलो. घरी आल्यावर मी श्रींना नमस्कार केला आणि म्हणाले, प्रपंचातील माझी कर्तव्ये अजून बरीच बाकी आहेत, ती पूर्ण करायला नको का? ती कर्तव्ये पूर्ण करून घ्या आणि त्यासाठी मला चांगले बरे करा. साधनेसंबंधी वगैरे काही बोलले नाही बरं. दुसऱ्या दिवशीपासून श्रींची तसबीर खोलीच्या मध्यभागी एका स्टुलावर ठेवून श्रींच्या समोर श्रींचे चरणतीर्थ व अंगारा घातलेला एक पाण्याचा पेला ठेवू लागले. नंतर 108 मण्यांची माळ करता करता श्रींना प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. माळ पूर्ण होताच तीर्थमिश्रित पाणी मोठ्या श्रद्धेने प्राशन करू लागले. नंतर देखील दर 2-2 तासांनी ते पाणी घेऊ लागले. नाम घेण्याची अंगात ताकद नव्हती म्हणून नुसता नामस्मरण समास वाचत होते. एक एक दिवस संपत होता. डॉक्टरांनी 8 दिवस दिले होते. मला वाटायचं आता केव्हाही आपली वेळ येईल. पण श्रीकृपा काही वेगळीच असते. त्यांच्या इच्छेपुढे काळाचे देखील काही चालणार आहे का? अहो त्या 8 दिवसात मी चांगली बरी झाले. घरात हिंडू फिरू लागले. मग पुन्हा औरंगाबादला गेलो. पुन्हा सगळ्या तपासण्या झाल्या. सगळ्या टेस्ट नॉर्मल आल्या. सगळे डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. तरीही खबरदारी म्हणून डॉक्टरांनी थोड्या थोड्या दिवसांची सांगितलेली ट्रीटमेंट एक वर्षभर घेतली. वर्षभरानंतर मी पूर्णपणे बरे झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले व आता इथे येण्याची काही जरूर नसल्याचे ते म्हणाले. नंतर केवळ चेकअपसाठी वर्षभरानंतर पुन्हा गेलो. नंतर तेही बंद झाले. दयासिंधू भक्तवत्सल श्रींनी मला जीवनदान दिले होते. श्रींना सांगितल्याप्रमाणे संसारातील मुलाबाळांसंबंधीची सर्व कर्तव्ये तर पार पडली, श्रींनीच पार पाडून घेतली. आता साधना बाकी राहिली आहे, ती तेच करून घेत आहेत. श्रीराम समर्थ.
साधकजन हो, श्रींवर असीम श्रद्धा व अढळ निष्ठा असलेल्या चित्राताईंनी जेव्हा डॉक्टरांनी त्या अगदी 8 दिवसांच्या सोबती आहेत हे सांगितले तेव्हा केवळ आणि केवळ श्रींवर असलेल्या निष्ठेच्या जोरावर, त्यांच्या भरवशावर ताई शांत राहू शकल्या. श्री आपल्याला सांभाळतीलच हा विश्वास कामी आला आणि घरी आल्यावर ताईंनी माळ ओढता ओढता श्रींना प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. तसेच तदनंतर मोठ्या श्रद्धेने श्रींचे तीर्थ व अंगारा मिश्रित जल प्राशन करण्यास सुरुवात केली. ते तीर्थ व अंगारा मिश्रित जल म्हणजे दुसरे तिसरे काही नसून अमृतच होते. ते प्यायल्यानंतर ताई बऱ्या होणार नाहीत का? सांगा. 2011-12च्या सुमारास आपण केवळ 8 दिवसांच्या सोबती आहोत असे डॉक्टरांकडून सांगितल्या गेलेल्या ताई पुढील 8 दिवसात खडखडीत बऱ्या झाल्या व आज सन 2024मध्ये श्रींच्या स्मरणात रात्र रात्रभर जागून साधना करत आहेत. ते केवळ श्रींच्या कृपेमुळेच. वस्तुतः सर्वांना आपापले प्रारब्ध हे भोगावेच लागते, मग तो भगवंताचा भक्त का असेना. परंतु खऱ्या भक्तासाठी सद्गुरू एक सोय करून ठेवतात. ते त्याच्या कल्याणासाठी त्याचे प्रारब्ध मागेपुढे करतात किंवा संपूर्ण शरणागती असेल तर भक्ताचे प्रारब्ध संपूर्ण नष्ट करतात अथवा स्वतःदेखील भोगतात. याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे सद्गुरूंची अशी कृपा होते की प्रारब्धानुसार आलेले भोग भोगताना भक्त सदैव आनंदाच्या स्थितीतच राहतो. त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीत भंग होत नाही. निस्सीम भक्ताने घेतलेल्या नामातील उत्कटता व तळमळ सर्व पूर्वपापांचा, महापातकांचा नाश तर करतेच, पण प्रत्येक नवीन कर्म म्हणजेच क्रियमाण होताना अखंड नाम चालू असेल तर संचितात भर न पडल्याने नवीन प्रारब्धदेखील निर्माण होत नाही. किंबहुना भक्त भगवंताशी एकरूप झाल्याने त्या दोघात भेद राहत नाही. अखंड नाम आणि अविरत अनुसंधान यामुळे भक्त रामस्वरूप होऊन जातो. कारण आपण जसे त्याचे चिंतन करू त्याप्रमाणे आपलं मन बनतं, आत्म्याचं रूपांतरण होतं, अंतर्बाह्य बदल होतो, शरीराचा कायापालट होतो. जसं एखाद्या सुरवंटाचं रूपांतरण सुंदर फुलपाखरात होतं तसं. भक्तात होणाऱ्या याच दिव्य परिवर्तनाचं वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण, अवघा देवची जाला पाही भरोनिया अंतर्बाही. सत्वरज तम बाधा नव्हे हरिभक्तांसी कदा, देव भक्तपण तुका म्हणे नाही भिन्न. असो.
साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.